नागपुरातील शिक्षण घोटाळ्यात आता नवनवीन अधिकाऱ्यांचं नाव समोर येत आहे. पोलिसांनी आतापर्यंत 5 आरोपींना अटक केली असून 5ही आरोपींना कारागृहात पाठवण्यात आलं आहे. बोगस मुख्याध्यापक बनवण्याच्या केसमध्ये शिक्षण उपसंचालक जो 6 जिल्ह्याचा हेड असतो तो उल्हास नरड, शिक्षण अधीक्षक निलेश मेश्राम, सूरज नाईक, संजय दुधाळकर आणि बोगस मुख्याध्यापक पराग पुडके कारागृहात गेले. मात्र या केसमध्ये परत 20 ते 25 अधिकारी, त्यात नागपूर विभाग आणि भंडारा शिक्षण विभागातील अधिकारी अटकेत येण्याचे संकेत दिसत आहे. खास करून भंडारा शिक्षण विभागातून हे अटक होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे, कारण बोगस मुख्याध्यापक पराग पुडके हा पुडके महाविद्यालय नवनाडा लाखनी जिल्हा भंडारा इथला मुख्याध्यापक होता आणि विना भंडारा जिल्हा शिक्षण विभागाचा संगनमताने हा पराग पुडके मुख्याध्यापक बनू शकतो असं नाही. अशात नागपूर समाचार 24 आज परत मोठा खुलासा करत आहे. या केसमध्ये ज्या प्रकारे शिक्षण उपसंचालक उल्हास नरड यांना अटक झाली, त्याच प्रकारे भंडारा जिल्ह्याचे तत्कालीन शिक्षण अधिकारी संजय डोर्लीकर यांचाही या केसमध्ये मोठा सहभाग आहे. त्याचा खुलासा आज नागपूर समाचार 24 करत आहे. संजय डोर्लीकर यांनी 19/7/2023 रोजी बोगस मुख्याध्यापक पराग पुडके याचा मुख्याध्यापक पदास मान्यता दिली आणि बदलीलाही मान्यता दिली. जेव्हा की संजय डोर्लीकर यांना कागदपत्राची शहानिशा करायची होती, मात्र तत्कालीन शिक्षण अधिकारी संजय डोर्लीकर यांनी शहानिशा न करता पराग पुडके याला शिक्षकापासून मुख्याध्यापक पदास मान्यता दिली आणि सरकारी वेतन लागू करण्यासाठी उपसंचालकाकडे प्रस्ताव पाठवला. एवढी मोठी चूक शिक्षण अधिकारी सहज करू शकतो का? तर नाही. यातही आर्थिक व्यवहार झाल्याचे नकारता येत नाही. याचे डॉक्युमेंट्स आमच्याकडे आहे आणि हे डॉक्युमेंट्स कदाचित पोलिसांकडे सुद्धा पोहोचले असतील. नसेल पोहोचले तर नागपूर समाचार 24 पोलिसांना डॉक्युमेंट देण्यासाठी सहयोग करणार आहे. आता फक्त तत्कालीन शिक्षण अधिकारी भंडारा संजय डोर्लीकरच बोगस मुख्याध्यापकाला मान्यता देण्यास सहभागी आहे का? तर नाही. यामध्ये भंडारा शिक्षण विभागाचे सलामे आणि दुपारे हे अधिकारी सुद्धा सहभागी असल्याचे संकेत आहे. सदर पोलिसांनी तत्कालीन शिक्षण अधिकारी संजय डोर्लीकर यांची चौकशी करण्याचे संकेत दिले आहे आणि जर असं झालं तर मोठे खुलासे डोर्लीकर करू शकतो, यात काही दुमत नाही. हा भाग शिक्षण विभागाचा झाला. आता या केसमध्ये राजश्री शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, सचिव आणि संचालक मंडळ यांनाही सहआरोपी का बनवण्यात येऊ नये हा प्रश्न नागपूर समाचार 24 विचारत आहे. पुडके विद्यालय राजश्री संस्थेच्या माध्यमाने चालवण्यात येतो. अशात बोगस मुख्याध्यापक बनवण्याचं काम तर राजश्री संस्थेचे संचालक मंडळ आणि अध्यक्ष सचिव करत आहे असं स्पष्ट चित्र आहे.
या बोगस मुख्याध्यापक केसमध्ये राजश्री संस्थेचे संचालक मंडळ आणि अध्यक्ष सचिवाला सहआरोपी केलं जाऊ शकते आणि पोलिसांनी तसे संकेत सुद्धा दिले आहे. नागपूर पोलिसांवर या केसमध्ये मोठा राजकीय दबाव आणि आर्थिक लोभ देण्याचे सत्र सुरू असून सुद्धा पोलीस प्रामाणिकपणे या दबावाला न जुमानता कारवाई करत आहे. त्यासाठी PI Manish Thackeray आणि DCP Rahul मध्ये आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं जितकं कौतुक केलं तितकं कमी आहे. Nagpur Samachar 24 ने हे संपूर्ण प्रकरण समोर आणलंय आणि पोलीस जर या बातमीचा बोध घेऊन कारवाई करेल तर आणखी मोठे मासे तुरुंगाच्या आत जातील, यात काही दुमत नाही.